बापरे, कल्ले उघडतो त्याचे. गरी दिसते एकदम लाल लाल आहे. नावाप्रमाणे तांबोशी आहे आणि ही जराशी रंगीत नाहीये. Happy birthday to you.
समाधान.
आणि आजची शिकार महत्वाचं वाक्य बोलला किरण. मस्त वारा पाऊस. नमस्कार, Tambaldeg ch mahesh तुमचे स्वागत करतो आजच्या व्हिडिओ मध्ये. आणि आज आलोय ना ते आमच्या तांबडडेगच्या चौपाटीवर. आणि चौपाटी आहे ना एकदम मस्त भारी झालेली आहे. आता ती भारी कशी आहे ना दाखवतो तुम्हाला. आणि सगळा समुद्र पूर्ण फेसाळून गेलेला आहे. पूर्ण समुद्र एकदम दुधी झाला, दुधी दुधी रंगाचा. पूर्ण वर गेली. म्हणजे अचानक एक मोठी लाट येते आणि सगळा आतला गाळ जो आहे ना, गाळ त्याच्यात जो काय कचरा वगैरे टाकलाय तो सगळा बाहेर फेकून देते. कारण हे टाइमच तसं आहे, जेव्हा उधाण येतं ना या वेळेचा, तेव्हा सगळा आतला पोटातला जो मळ आहे त्याच्या तो बाहेर फेकला जातो. या पुढे दाखवतो तुम्हाला. जास्त करून तुम्हाला दिसणार ते प्लास्टिक. पूर्ण सध्या तरी उकिरडा झालाय, उकिरडा. नजर जिथपर्यंत जाईल ना तिथपर्यंत तुम्हाला तेच दिसणार आहे. हा, हे बघा, पूर्ण कचरा आहे, कचरा. परत घेऊन आला, परत आला, हा सगळा पुढे आला, लोटून दिला सगळा. आणि स्वच्छ किनारपट्टी बोलतो ना दरवेळेला, ती आता सध्या तरी अस्वच्छ आहे. आणि याला अटकाव म्हणजे काय करता येणार, लोकांची सवय तर मोडू शकत नाही. अस्वच्छता करतात पूर्ण. आणि त्याचा मी दरवेळेला दाखवतच असतो. फिरण्यासाठी येतात आणि कचरा करून जातात. आता हा जो कचरा आहे ना, हा आमच्या गावातल्या लोकांनी टाकलेला नाही, 100% बोटीतून फेकला जातो. काही तर कचरा अक्षरशः बराचसा कचरा जो आहे ना, हा कचरा टोटली डोंगरातून पण येतो. असं समजू नका काय किनारपट्टीचीच लोक टाकतात. ओहळातून जो येतो ना डोंगरातल्या, त्याच्यातून पण बराचसा मटेरियल येतं समुद्रात. आणि तसाच तो घेऊन पण जाणार असं समजू नका. समुद्र जे देऊन जातो ते पुन्हा घेऊन पण जातो.
तर चला आपल्याला आजच्या दिवशी मासेमारी बघायची आहे. सहज दिसला म्हणून दाखवायला आलो. आता आपल्याला जायचंय खाडीकडे, कारण इकडे समुद्रावर तर आता सध्या गरवायचं पण नाही एवढं वाटत, घुसळतो ना समुद्र. तर आता जाऊया आपण ते खाडीकडे. अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, जरा साईडला डिस्प्ले केलाय बघा, एक रील आहे ती कालच बघितली, तुम्ही आधीच बघितला असाल कदाचित. अशा बऱ्याच रील तुम्ही बघता. तर या लोकांचं करायचं काय, अगदी मजा घ्यायला येतात त्या लाटा आहेत ना उधाणाच्या, त्यांची मजा घ्यायला येतात आणि कधीतरी वाहून जातात. गावातल्या लोकांना पण त्रास, बरेचसे लोक चांगले आपले कामधंदे टाकून आहेत ना, त्यांना वाचवायला जातात एक सहानुभूती म्हणून, त्यांचाही वेळ फुकट जातो तिथे, त्यांना त्याचं काहीच पडलेलं नसतं. अजूनही मी तुम्हाला आत्ता कुणकेश्वरला गेलो ना तर मजा घेताना लोक दिसणार. कुणकेश्वर बीच असू दे, बरेचसे बीच आहेत ना जे फेमस बीच, तिथे असे पर्यटक येऊन ना कंट्रोल करणारे तरी किती कंट्रोल करणार त्यांना, एका दुसऱ्याला अडू शकतात पण सगळ्यांना अडू शकत नाही. चला त्यांची पण काही चूक नाही, आपण जाऊया फिशिंगला. आलोय ते मासे पकडायला. किरण सर काय सापडला?
नाही,
किरण नाही बोलला म्हणजे काहीतरी आहे. <laughs> बघूया आता त्याचा स्टॉक कुठे, स्टॉक कुठे बघूया.
रील लागली आहे पण घरी अडकून बसली आहे.
स्टॉक हाऊस कुठे ठेवली? छोटीशी आहे, छोटीशी.
काय होय
चला घरी टाकली.
ये बाई घरी.
तिकडे काय झालंय?
माशान वडल्यान रे जोरात, ते थोडं अडकली, लहान मास
हा खडकात गेले असणार बहुतेक.
अडकत नाही, अडकून ठेवलं, बाहेर येत नाही.
हा नाही, इकडे बघूया कुठे अडकली ती. हा इकडे साव दिसते, कदाचित ती थोड्या वेळाने येऊ शकते बाहेर, पण बराच वेळ वेट करत राहायला लागणार. हा तिकडे आहे, तिकडे आहे. ही आधीची आहे मला वाटतं कोणाची तरी. या दाखवतो, खडकात अडकली आहे. काठी घेऊन ढकलून बघ ना, मासा असणार त्याला बहुतेक. मासा घेऊन गेलाय पूर्ण. घेऊन मोरव्यातून आवाज येतोय, होडी घेऊन कोणतरी चाललंय. बंदरावर कोण दिसतंय? किरण मोठी साईज नाही आहे का?
असली तर काहीतरी वडून घेणार वर.
हा हा
मासं टिकाक नको, मासं टिकणार नाही.
राहत नाही.
माहिती लावून ठेवायचं, टिकणार मासं नाही.
ते अडकून ठेवूया. हा आता पाऊस ढग आले.
काय लावलंय त्याला? छोटस काहीतरी आईस लावलंय, नवीन प्रकार आहे वाटतं काहीतरी. सांगणार नाही तो, शक्यतो सांगत नाही काय लावलंय ते, दाखवत पण नाही. मला इकडे उभं केलंय आणि तो त्या साईडला त्यांनी लावलं तिकडे, आता टाकतोय. मासे फडफडत आहेत. परफेक्ट. इकडे काहीच नाही अजून, ओढत पण नाही. आणि आता आलाय तो जोराचा पाऊस, पुढे पुढे सरकत आला. हा बघा, हा बघा, हा बघा, जोरदार पाऊस, मुसळधार. मस्त वारा पाऊस. भर पावसात काहीतरी लागला आणि दोरी अडकली. काय आहे ते? हा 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 या किरण सर, भारी भारी भारी. भर पावसात जेवायला आली ती.
उठ बाबू, घरी सुटली, उठ.
हा चल चल, उडव तिला, उडव लवकर, उडव वर, उडव वर, उडव. हा भर पावसात पण जेवायला आली ती, मस्तपैकी मासे खायला आलेली. ही साईज बरी आहे. हा बरी साईज आहे रे.
घरी काढतो ना.
हा
पावसात धरून नाही गावात करतोच नाही.
घरी काढत नाही?
घरी गावी,
हा काढ ना मग. पाऊस बघा ना काय, मासे मिळायला लागले आणि पाऊस आला.
आज बेकार होतो सगळ्यात.
नाही जाम पकडलाय त्याने. बापरे, कल्ले उघडतो त्याचे. गरी दिसते.
घरी दिसत काय? चाकू दे, चाकू दो, चाकू दे, चाकू.
हा निघाली रे, निघाली. आईस तसंच राहिलं, आईस पण खाऊ शकली नाही ती. हे बघा ना, समजलं काहीतरी माशाची शेपटी होती. <laughs> कुठला मासा होता देव जाणे.
ती रशी रशी तू काढतो.
हा एक मिनिट, किरणला तर मदत करूया. ही आयडिया बघा, मासे बांधायची. गालपाटातून काढले. ह्याला ह्याला बांध ना.
ते का बांधतो 2 मिनिटं.
हा एकत्रच टाक ना, माळ करून टाक त्यांची.
अरे हो, पण एकासाठी काठी बांधू नको, तू काय काठी
थंबनेलला लावायला होईल. बांदोशीची माळ, नाही सॉरी तांबोशीची माळ. एकदम लाल लाल आहे, नावाप्रमाणे तांबोशी आहे. आणि ही जराशी रंगीत नाहीये, लहान होती ना, तिला बांधून झालं. आता ही छोटी एक साईडला बांधणार. आणि तिकडे टाकली आहे ना, त्याला लक्ष ठेवायला पाहिजे, तर ती जायची कुठे फिरायला.
टाकली.
झाडाला लटकून ठेवलंय त्यांना. पाऊस काय थांबत नाही. तर तिकडे एक गरी टाकली आहे आणि इकडे टाकायची आहे आता. आणि किरण तर रेनकोट बघितलात का? <laughs> यावेळेला इम्प्रुव्हमेंट आली त्याच्यामध्ये ना. हा स्वस्त आहे, गेल्याला 100ला मिळायचे ना, त्यापेक्षा हा तरी बरा आहे. माझ्याकडे पण एक आहे, गेल्या वर्षी घेतलेला आहे, ओनली 150 रुपीज. किरण सांगत नाही प्रत्येक गोष्टीची किंमत आहे ना, किरण सांगत नाही कोणाला.
किंमत सांग, किंमत देणारे आहे ना आम्हाला.
हा महत्वाचं वाक्य बोलला किरण. तुमचं काय म्हणणं आहे? किंमत देणारी माणसं खूप कमी असतात आणि तुमच्यासारखे सबस्क्रायबर आहेत माझे, अभिमान वाटतो, काहीतरी किंमत देता, कदर करता. पण किरण आहे ना <laughs> बऱ्याच गोष्टी सांगत नाही. ऐच काय आहे तिकडे. हा ओढते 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 किरण.
काय वाटत आहे?
अरे हो रे, पान हल्लं कसलं तरी.
पान आणलं, पान देणार आहे ना.
हा अरे पान वाऱ्या चालतंय, सॉरी सॉरी सॉरी. ते पान कसं हलतंय बघा तिकडे समोर. मला वाटतं ती <laughs> ओढते की काय. किरण, ऐसला कुठला मासा लावला सांग ना.
कवळं लावलंय आता सध्या.
खवळे. पण 100% मी सांगतो ना तुम्हाला, ते खवळे नाहीये. हा काय थ्रो आहे, छान छान. आणि भर पावसात तिकडे बोटिंग चालली आहे, होडीने कुठे गेलेले आहे मासे पकडायला.
पाऊस जवळपास आता अर्धा तास झाला, थांबतच नाही आहे. ती बघा औषधाची बाटली. आणि सगळा वरचा कचरा आहे ना तो सगळा असा खाडीतून वाहून समुद्रात जातो. समुद्र काय त्याला ठेवत नाही, पुन्हा किनाऱ्यालाच फेकून देतो. दूध पिशवी चालली, दूध पिशवी. हा तिथे कोल्ड्रिंक आलं, कोल्ड्रिंक. सगळ्या फॅसिलिटी अवेलेबल आहेत खाडीमध्ये. <laughs> किरण सर
खाने वाले दाने दाने पर केसर,
<laughs> नको ऍड नको करू रे बाबा.
Happy birthday to you, birthday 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 boy चे फुगे.
<laughs> बड्डे बॉयचे फुगे आले. काय काय येतंय ना ते बघत राहण्यासारखं आहे. आणि सगळ्या पाण्याची बघा वाट लागलेली आहे, सगळा कचरा येतोय. आम्हाला मासे काय मिळत नाहीयेत, असंच काहीतरी लागतं.
एक एक सुपर सिमेंट येतोय.
हा तिकडे सिमेंट आलं, कपडे पण येत आहेत मला वाटतं. शाळेचे बॅग पण येणार, शाळा चालू झाल्यात ना, जुन्या बॅग फेकून देतात त्या पण येणार. मॉल झालाय मॉल खाडी म्हणजे. फ्रीज मध्ये ठेवलेलं ना तो झालं काय बघा, ताजा मासा पाहिजे.
लागली ताजी, बाकी काय नसलं.
हम्म
त्याचा सूट दे लाल वर.
हम्म.
ए नाही,
<laughs> हळूहळू शूट करत होतो किरण कुठला मासा लावतोय. आणि मासा थोडासा जुना आहे ना, शिळा आहे ना,
लयच शाळा झालेला आहे आता.
हा शिळा मासा झालाय ना, त्याच्यामुळे त्याला सुताने बांधायला लागतं, नाही तर तो राहणार नाही.
गावात कर अशा प्रकारे झालेली आहे.
बांधलं त्याला, बांधलं. हे दिसतंय तिकडे. आता ही लास्टची घरी शेवटची.
उडवली. चला आता 5-10 मिनिटं थांबायचं. ओढली ओढली ना, सुटून गेली. कचऱ्यामुळे काय समजत नाही ना. होतं रे मासाला.
चांगलं वाढलंय.
ओढलेला ना. हा टाक परत.
तोंडात नाही गावली.
हा जास्त मास झालं ते मला वाटतं.
मास बरोबर तोंडात गावली ना.
हा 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 टाक परत टाक.
हो, समजतं गाप लागलं की नाही.
कुठे? हा चावलं त्याने.
चावला म्हणजे तरी अडाकली. चाव गोल गोल फिरवू लागली ना, त्यामुळे ते फसली नाही. गावली असते
लास्ट ट्राय, एक मिळाली तरी बास झाली. ओढते म्हणजे आहे.
चाव जास्त ना ठेवलेली होती.
म्हणजे ओढली ना खाली पडते चाव, म्हणजे समजतं. सावध राहा सावध राहा. किरण सांगतो ती 2 वेळा अशी चावते त्याला, मग कन्फर्म झाला ना त्याचं आहे भक्ष्य आहे ते, तर मग डायरेक्ट गिळायला जाते ते. आता गिळली म्हणजे मग सुटणं मुश्किल आहे त्याचा. फोडून हळूहळू नेते. एकतर खेकडा असणार कुर्ली, नाहीतर मग छोटी असणार ते. गरीच्या हिशोबाने ना त्याचं तोंड लहान असेल तर बोचून बोचून खाणार, गिळता येत नाही तिला पूर्ण.
चांगलं करून.
कुर्ली होती कुर्ली, खेकडा मांस खाऊन गेली. आणि फ्लो बघा किती आता ओटी लागली ना, फुल स्पीडला आहे. नारळ आला नारळ.
भरपूर स्पीड आहे बोटीचा. चला आता मुश्किल आहे, है ना?
चढणारे बघूया.
हा, चढणीचे मासे. जाऊया तिकडे वाळात.
काळात नाही मासे अजून चढले नाही. पाणी खोल भरलं.
पाणी नाही ना तेवढं, पावसाला जोर नाही आहे.
रामाचा हॉल भरला ना, रामाचा हॉल.
हा, गाडीची चावी घेतली, याचा अर्थ जायची वेळ झाली. आता फ्लो पण वाढला ना रिटर्नचा, म्हणजे ओटी लागली, त्याच्यामुळे आता समाधान असं.
समाधान.
आणि आजची शिकार <laughs> 2 तांबोशी, बस समाधानी राहायचं.
हे महेशची शिकार आहे बा.
चला.